गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर शैलेश पुणतांबेकर हे पुण्यातील एक प्रसिद्ध लॅप्रोस्कोपिक आणि रोबोटिक कॅन्सर सर्जन आहेत. गर्भाशयाच्या ग्रीवेच्या कर्करोगासाठी रेडिकल हिस्टेरेक्टॉमीची त्यांची तंत्रे एका प्रतिष्ठित अमेरिकन जर्नलमध्ये प्रकाशित झाली आणि ती पुणे तंत्र म्हणून ओळखली जाऊ लागली. आज ही तंत्रे चाळीसहून अधिक देशांमध्ये वापरली जातात. डॉक्टर पुणतांबेकर यांनी भारतातील आघाडीच्या कर्करोग संस्थांमध्ये किडवाई बंगळू बंगळुरू, त्याचबरोबर R G C I R C Delhi, G C R I Gujarat, Adyar Chennai, Guwahati कर्करोग केंद्र, ग्वाल्हेर कर्करोग केंद्र आणि इतर सर्जनना प्रशिक्षण दिलं. तर गर्भाशय प्रत्यारोपणासारख्या चिकट किचकट आणि त्यांनी आठ वर्षापासून यशस्वी करीत आले आहेत. त्याचबरोबर शरीरातील ब्रेन कॅन्सर वगळता इतर सर्वच प्रकारच्या कॅन्सरवर रोबोटिक तसेच लॅप्रोस्कोपिक शस्त्रक्रिया करण्यात डॉक्टर शैलेश पुणतांबेकर यांचा मोठा हातखंडा असून यामुळं महिन्यातील अनेक दिवस ते विविध देशातील विविध शहरात नामवंत हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यासाठी जात आलेत. पंढरपुरातील अत्याधुनिक सुविधा आणि उपचार पद्धतीनं परिपूर्ण समजल्या जाणाऱ्या लाईफलाईन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे आता प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी डॉक्टर शैलेश पुणतांबेकर हे उपलब्ध असणार आहेत. आज लाईफलाईन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे त्यांनी एका थायरॉइडच्या रुग्णावर रुग्णावर गळ्यावर कुठलाही सर्जरी कट न देता दुर्बिणीतून रोबोटिक शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली असून या शस्त्रक्रियेच्या माध्यमातून जवळपास एक ते दीड किलो वजनाच्या अतिरिक्त भाग रिमूव्ह करण्यात आलाय. आज ही यशस्वी शस्त्रक्रिया पार पाडण्यानंतर तसेच लाईफलाईन हॉस्पिटल येथे माध्यमांशी संवाद साधताना पहा काय म्हणाले प्रसिद्ध लॅप्रोस्कोपिक आणि robotic cancer surgeon doctor Shailesh Puntambekar.
पूर्ण सोलापूर तालुक्यामध्ये सगळीकडेच पहिल्यांदाच दुर्बिणीद्वारे केलं गेलं. म्हणजे आजपर्यंत शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे कधीच थायरॉईडची शस्त्रक्रिया केली गेलेली नाही. सो ती आम्ही आज दुर्बिणीद्वारे केली. दुसरं, आम्ही पित्ताशयाच्या पिशवीचे खडे होते ते काढले आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे गर्भाशयाची पिशवी, जवळजवळ साडेतीन किलो वजनाची गर्भाशयाची पिशवी, मूल जेवढं मोठं असतं तेवढीच गर्भाशयाची पिशवी आम्ही आता पूर्ण दुर्बिणीद्वारे काढली, न चीर फाडता काढता केली.
सो अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरच्या तीन भोकातनं आणि एक सेंटीमीटरच्या एक भोकातनं ह्या शस्त्रक्रिया घडतात. सो या शस्त्रक्रिया आज सकाळी झाल्या तर संध्याकाळपासून तोंड पेशंट तोंडाने खाऊन पिऊन दुसऱ्या दिवशी घरी पण जातो. एस्पेशली ज्यांचा हातावर पोट आहे त्या पेशंट्सकरता सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीतनं केल्या गेल्या. पार अगदी गर्भाशयाची पिशवी, नंतर तुम्ही पित्ताशयाची पिशवी, नंतर पोटातले कॅन्सर, छातीतले कॅन्सर, थायरॉईडच्या ग्रंथी या जर आपण सगळ्या दुर्बिणीतनं केल्या तर चिरफाड न करता गेल्यामुळे, आणि आज आम्ही पाच शस्त्रक्रिया केल्या, कुठल्याही शस्त्रक्रियेकरता आम्हाला दहा थेंबाच्या वरती रक्त लागलेलं नाही स- आणि ऑपरेशन एकदम सक्सेसफुल झालं आहे. आता पहिल्यांदाच मला वाटतं या तालुक्यात एवढ्या मेजर सर्जरीज आणि पंढरपूरमध्ये दुर्बिणीद्वारे केल्या गेलेल्या आहेत. काय आहे की या सगळ्या शस्त्रक्रिया करण्याकरता ग्रामीण घरातले लोक बरेचदा पुण्यात पोचू शकत नाही, कारण पैशाची अभाव असतो, आपल्याला बरोबर होईल की नाही याची गॅरंटी नसते आणि आपल्या घरात केले तर दहा लोक तिथे उपलब्ध असतात. या मागचा हेतू करूनच आम्ही आता लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये दर महिन्याच्या पहिल्या शनिवार आणि रविवारी इथे येणार आहोत आणि सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया म्हणजे अगदी वरपासनं खालपर्यंत ज्या काही शस्त्रक्रिया आहेत, कॅन्सरच्या असतील, पित्ताशयाच्या असतील, हर्नियाची शस्त्रक्रिया आज आम्ही केली. त्या पेशंटचा हर्निया आजतापर्यंत तीन वेळा ऑपरेशन झालं होतं आणि तिन्ही वेळा फेल गेलेलं होतं. अशा ऑपरेशनचं, फेल झालेल्या ऑपरेशनचं पण आम्ही आज शस्त्रक्रिया केली. सो अशा प्रकारच्या कॉम्प्लेक्स सर्जरी करता प्रत्येक वेळेला इकडच्या रुग्णांना ऑल the way पुण्यात यायची गरज नाही. या हेतूद्वारेच गॅलेक्सी हॉस्पिटल आणि लाईफलाईन हॉस्पिटलनी आता हात मिळवणी केलेली आहे आणि इथे आम्ही दर महिन्याला येणार, आमची टीम घेऊन येणार. जे काय आम्ही आज कॅमेराज आणलेले आहेत, तुम्ही जे कॅमेराज वापरता त्याच्यापेक्षा पण महागडे कॅमेराज आमचे असतात, एक एक कोटीचे कॅमेराज आहेत. त्याच्यातनं पुढच्या वेळी आम्ही आणू तर त्यावेळेला थ्री डी कॅमेरातनं केलं जाईल. आत्ता आम्ही टू डीमध्ये विजन दिसतं तशातलं केलं, पण जसं आपण सिनेमा पाहतो थ्री डीमध्ये काळे गॉगल घालून, तशा टाईपचं जानेवारी महिन्यात आम्ही आणणार आहोत. तीही टेक्नॉलॉजी इथे आम्ही आणणार आहोत. सो ऑल the way या सगळ्या एरियामधल्या लोकांना त्याचा फायदा व्हावा, पैशानी कमी असावं आणि सगळे पेशंट्स इथे व्हावेत या हेतूनी आम्ही हे सुरू केलेलं आहे. सो याचा आज पहिलाच दिवस होता आणि पहिल्या इनॉग्रेशनच्या दिवशी आम्ही आत्ता एवढ्या शस्त्रक्रिया केल्या आणि सगळ्या सक्सेसफुल झाल्या. म्हणजे आठ वाजता सुरू करून आज एक वाजेपर्यंत पाच अवघड शस्त्रक्रिया पूर्ण कंप्लीट करून आज आमच्या झालेल्या आहेत.
सर, रोबोटिक शस्त्रक्रियेबद्दल एक उत्सुकता निर्माण झालेली होती. मागील काही वर्षात नवीन तंत्रज्ञान म्हणून रोबोटिक सर्जरीकडे पाहिलं जात होतं. तर आता या ज्या दुर्बिणीच्या द्वारे किंवा रोबोटिक सर्जरी आपण करताय, ह्याची प्राथमिक माहिती जरा मिळावी.
तुम्हाला सांगतो रोबोटिक सर्जरी म्हणजे काय. रोबोटिक सर्जरी म्हणजे करणारा डॉक्टर सर्जनच असतो, पण जो हात कापणारा हात असतो तो मशीनचा असतो. सिंपल उदाहरण आहे की अतिशय उत्तम शिवणारा जर टेलर असेल आणि मशीनने शिवणारा असेल तर मशीनची शिलाई उत्तम टेलरपेक्षा पण चांगली असते, कारण अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरवर बरोबर टाके घातले जातात. तसंच जेव्हा आपण रोबोटिक शस्त्रक्रिया करतो तेव्हा अर्धा अर्धा मिलीमीटर आपण मिलीमीटर बाय मिलीमीटर कापतो. As a result of which आतमधले जे अवयव आहेत त्यांना कमी इजा होते आणि चाळीस पट जास्त दिसतं. तुम्ही जेव्हा विमानाने जाता तेव्हा तुम्ही विमानाने सगळ्यांनी ज्यांनी प्रवास केले, आपण कधी विचार करतो का की आपला पायलट कोण आहे, बाई आहे, बुवा आहे, त्याचं शिक्षण काय? कारण आपण त्या मशीनवर विश्वास ठेवतो की पुण्याहून आपल्याला दिल्लीला ते मशीन व्यवस्थित घेऊन जाईल, इतकं सेफ आहे. मग आरोग्य क्षेत्रामध्ये प्रत्येक स पेशंटला उत्तमच सर्जरी मिळावी, उत्तमच गोष्टी. जुन्या काळी फियाट यायची तर लोकं म्हणायचे चांगली फियाट चालली म्हणजे इंजिन चांगलं लावलं. आता आपण गाडी घेताना असा विचार नाही करत, कारण गाडी चांगल्या कंपनीची घेतली तर चांगलीच राहते. सो तसंच रु प्रत्येक रुग्णाला सेफ सर्जरी, उत्तम सर्जरी आणि प्रिसिजननी सर्जरी जर आपण करायचं जर असेल तर रोबोटिक शस्त्रक्रियाचा फायदा होतो, कारण चाळीस पट जास्ती दिसतं. हायवेवर गाडी चालवताना दहा लेन असेल आणि ट्रॅफिक नसेल तर ॲक्सिडेंट व्हायची शक्यता नाही, कॉम्प्लिकेशन व्हायची शक्यता नाही. त्याच्यामुळे प्रत्येक सर्जनकडे, प्रत्येक शल्यचिकित्साकडे तेवढंच स्किल असेलच असं नाही, म्हणजे प्रत्येकजण एक्सपर्ट सर्जन होईलच असं नाही. पण ज्याला एक्सपर्ट सर्जन नाही, ॲव्हरेज सर्जन पण रोबोटिक शस्त्रक्रियेद्वारे उत्तम शस्त्रक्रिया करतो. फायदा कोणाला होतो? रुग्णाला होतो. कारण शेवटी आपण हे जे सगळं करतो, रुग्णाच्या शस्त्रक्रिया चांगलीच चांगली व्हावी, सेफ व्हावी, उत्तमपणे व्हावी. सो आता ती सर्जन डिपेंडंट नाही राहते, ती रोबोटिक डिपेंडंट राहिलेली आहे. म्हणून गेली पंधरा वर्षात जे काही रोबोटिक शस्त्रक्रिया झाल्या त्याच्यानी आता सेफ्टी वाढली, पेशंटची उत्तम प्रमाणे रिकव्हरी वाढली, प्रिन्सिजन वाढलं. आणि भारतामध्ये दोन हजार आठमध्ये पहिल्यांदा रोबोट आला, तो फक्त हृदयाच्या ऑपरेशन करता केला गेला, ते फक्त एम्समध्ये होता. आम्ही पुण्यात, तुम्ही अजूनही नेटवर बघू शकता, दोन हजार दहामध्ये पहिली रोबोटिक कॅन्सरची शस्त्रक्रिया भारतामध्ये आम्ही केली पुण्यामध्ये. आणि गेली आता सोळा वर्ष रोबोटिक शस्त्रक्रिया आम्ही करतो आहे. पण होतं कसं की जसं टेक्नॉलॉजी येते तशी महाग पण जाते, आणि ती महाग गेल्यामुळे प्रत्येकाला ॲक्सेस नाही, म्हणजे महात्मा फुले योजनेत ते कवर्ड नाही. मग काय करावं या हेतूनी आम्ही आता त्याचाच एक भाग म्हणजे थ्री डी टेक्नॉलॉजी घेऊन आज आम्ही पंढरपूरमध्ये लॉन्च करतो आहे. पेशंटला ऑल the way पुण्याला यायची गरज नाही.
सर, मागील काही वर्षामध्ये काही कारणामुळे गर्भाशय डॅमेज होताना दिसून येत आहे आणि अशा वेळी गर्भाशय ट्रान्सप्लांट इतकी महत्त्वपूर्ण सर्जरी देखील आपण अनेक वेळा यशस्वीरित्या पार पडलेली आहे.
मोठी उत्सुकता आहे लोकांना की नक्की हे काय आहे, तो कशा पद्धतीने तो सगळा उपचार होतो.
काय असतं, देशातल्या जेव्हा पाच हजार बायका मुलाला जन्म देतात त्याच्यातल्या एक बाईला जन्मताच गर्भाशयाची पिशवी नसते. म्हणजे पाच हजार डिलिव्हरी जर झाल्या त्याच्यातला रेशोमधला एक. सो अशा दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर आपल्या भारतामध्ये साधारणपणे चार ते साडेचार लोका लोकांची डिलिव्हरी वर्षाला होते. सो आपल्याकडे एस्टिमेटेड मिनिमम हजार पेशंट असे निर्माण, पेशंट नाही म्हणायचं, दुर्दैवी बायका निर्माण होतात त्यांना गर्भाशयाची पिशवी जन्मताच नसते, पण अंडाशय असतं. दिसाना तिची वाढ मुलीसारखीच होते किंवा गर्भाशयाची पिशवी काही वेळेला निकामी होते. अशा वेळेला प्रत्येक बाई आपल्या स्त्रीयत्व करता, बाई आपल्याला बाई कधी म्हणते की एक सोळाव्या वर्षी आपल्याला मासिक पाळी आली तर आणि तिशीच्या आत मूल झालं तर. पण ज्या बायकांना या सिंपल गोष्टीपासून हिरावून घेतलेलं आहे की गर्भाशयाची पिशवी नाही, मग अशा वेळेला त्या बाईला लहानपणापासूनच मनातनं एवढा इन्फिरिटी कॉम्प्लेक्स येतो की आपण बाई नाही, बाकी केस व्यवस्थित आहे, स्तन व्यवस्थित डेव्हलप झाले, सगळं व्यवस्थित आहे, अट्रॅक्शन मुलाकरता पण आहे, सेक्शुअल अट्रॅक्शन आहे, पण गर्भाशयाची पिशवी नाही. मग अशा स्त्रियांना एकेकाळी एकच आशा होती की तुम्हाला जर लग्न करायचं असेल तर जो माणूस ज्याला मुलं आहेत, त्याची बायको गेलेली आहे, त्याच्याशी लग्न करा, विदुराशी लग्न करा आणि तुम्ही लग्न करून सुखाने राहा. संबंध करता येतील पण तुम्ही मूल नाही प्रोड्यूस करू शकत. तर गर्भाशयाचं प्रत्यारोपण मी दोन हजार सतरामध्ये जेव्हा केलं तेव्हा आईचं गर्भाशय काढलं. पंचेचाळीस वर्षाची आई होती आणि मुलगी फक्त अठ्ठावीस वर्षाची होती आणि ते मुलीमध्ये बसवलं आणि ते बसवण्याचं काम पण आम्ही दुर्बिणीद्वारे केलं. त्याच्या आधी फक्त एकच कंट्रीने हे ऑपरेशन केलं होतं, स्वीडन. सो एशिया आणि पॅसिफिक आणि जगामध्ये दुसरी कंट्री म्हणजे भारत होती ज्यांनी हे गर्भाशयाचं प्रत्यारोपण केलं. पण दुर्बिणीद्वारे शस्त्राचं गर्भाशयाचं प्रत्यारोपण करणारं अख्ख्या जगातलं आपले देश हा होता. आम्ही ते मुला मुलीचा आईचं गर्भाशयाची गर्भाशय काढलं आणि मुलीमध्ये बसवलं. आता नंतर तिला दोन महिन्यानंतर आपोआप मासिक पाळी यायला सुरुवात झाली. एक वर्षानंतर आम्ही ते बीज तिच्या आतमध्ये घातलं आणि तिला अठरा ऑक्टोबर दोन हजार अठरा साली मुलगी झाली, जी सात वर्षाची आहे. अशी आम्ही अकरा गर्भाशयाची प्रत्यारोपण केलेली आहे. जेव्हा आपण लिव्हरचं प्रत्यारोपण करतो, किडनीचं प्रत्यारोपण करतो, त्यावेळेला जो मरणारा माणूस आहे की लिव्हरमुळे मरायला टेकला आहे, किडनीमुळे मरायला टेकला, त्याला आपण जीवदान देतो. गर्भाशयाच्या प्रत्यारोपणामध्ये आपण जेव्हा जेव्हा अवयव टाकतो त्या अवयवातनं नवीन जीव निर्माण करतो. ही खूप मोठी कला आहे, हे तुम्ही समजून घ्या. आणि हा आनंद आईचा देण्याचं काम पहिल्यांदा आम्ही केलं. म्हणजे तुम्हाला भारतात राहून ह्याच्याबद्दल दोन हजार अठराचे सगळे पेपर काढले तर तुम्हाला सापडेल, पण तुम्हाला माहिती नसेल, कारण आपल्याला त्रिवेंद्रम आणि दिल्लीत झालेल्या गोष्टी माहिती असतात, पण पुण्यात झालेल्या गोष्टी माहिती नसतात. पण हे सगळं आपण केलं आणि ते सक्सेसफुल केलं. आत्तापर्यंत आम्ही अकरा केले आणि सगळेच्या सगळे सक्सेसफुल आहेत.
सर, मागील काही महिन्यामध्ये थायरॉइडचं प्रमाण महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून येत आहे.
कॅन्सरबद्दल
थायरॉइडमुळे एक्सेस वेट आणि त्यानंतरच्या उद्भवणारे इतर आनुषंगिक आजार यामुळे अगदी अल्पवयातच महिला त्रस्त असताना दिसून येत आहेत. उपचाराच्या सुविधा चांगल्या पद्धतीने उपलब्ध व्हाव्यात असे एक त्यासाठी प्रयत्न असतात. आज लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये याच थायरॉइडच्या एका आजारावर आपण यशस्वी सत शस्त्रक्रिया केलेली आहे. लोकांना उत्सुकता आहे, कारण लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून सातत्याने एक वेगळं ज जनतेला जे इथल्या आव अत्याधुनिक सुविधा आहेत त्या उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न होत आला आहे. आणि आता एवढा आंतरराष्ट्रीय पा पातळीवर ख्यातनाम असलेले तुम्ही आज इथं काल कैरोत आणि आज पंढरपुरात येऊन शस्त्रक्रिया करताय. एक उत्सुकता आहे आजच्या शस्त्रक्रियेबद्दल, काय सांगाल?
आता कसं आहे, थायरॉईडची शस्त्रक्रिया, थायरॉईड ही ग्रंथी कुठे असते? मानेमध्ये असते. आणि थायरॉईडचं जे प्रकरण आहे ते जर तुम्ही दहा थायरॉईडचे रुग्ण पाहिले तर नऊ रुग्ण हे स्त्रिया असतात आणि एकच रुग्ण पुरुष असतो. कुठल्याही स्त्रीला आपल्या मानेच्या इथे जिथे दागिने घातले जातात तिथे तुम्हाला कट घेतलेला किंवा कापलेला आवडत नाही. कसं आवडेल? कारण इथे चार ठिकाणी गेलं तर लोक विचारणार इथे का कापलं, इथे का कापलं. तर हेच ऑपरेशन आम्ही खालच्या इथून दुर्बीण घालून, म्हणजे कपड्याच्या आतमध्ये, ब्लाऊजच्या आतमध्ये अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरची दोन भोकं, म्हणजे दाढी करताना जेवढा कट होतो तेवढं भोक, अशा तीन भोकातनं आम्ही हे ऑपरेशन केलं. आणि हे सगळंच्या सगळं मग आम्ही एका पिशवीत टाकलं आणि तिकडनं काढून आम्ही काढून घेतलं. सो फायदा असा झाला की कापलं नाही तर दुखत नाही, कापलं नाही तर रक्तस्राव नाही आणि वण नाही. त्याच्यामुळे बायका हे ऑपरेशन करून घ्यायला नेहमी उत्सुक असतात. हेच ऑपरेशन मोठे मोठे थायरॉइड घेऊन पण बायका हिंडतात, कारण त्यांना नको वाटतं. कापलं चार लोक विचारणार, प्रत्येक आपापल्या तर्क लावतात, हे नकाचे. सो ही शस्त्रक्रिया पण भारतामध्ये पहिल्यांदा मी केली. आम्ही हजारच्या वरती आता ह्या शस्त्रक्रिया केल्या आणि सगळ्या सक्सेसफुल केलेल्या. आता ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी पंढरपूरसारख्या गावात उपलब्ध नाही आणि याच दृष्टिकोनातनं देशमुख सरांशी आमचं बोलणं झालं. त्यांनी आम्हाला ॲग्री केलं, मॅडम आणि सर, की नाही तुम्ही इथे या, कारण इथे कसं आहे, इथे योजना पण आहे. आमच्याकडे महात्मा फुले योजना नाही, म्हणजे असं नाही की अगदी भरमसाठ पैसे देऊन आपल्याला ऑपरेशन करायची गरज आहे. सो हेल्थकेअरमध्ये बेस्ट ऑपरेशन पण गरिबापर्यंत पोचावं हे जे विजन आहे ते साध्य करण्याकरता आम्ही येतो आहे. आणि दर शनिवार रविवार मी ऑल ओव्हर इंडिया आणि भारताच्या बाहेर जातो शिकवायला. पण हा पहिलं आम्ही सेंटर रत्नागिरीत उघडलं, गेले चार वर्ष तिथे चालू आहे. म्हणजे टायर थ्री सिटीजमध्ये जाऊन ही टेक्नॉलॉजी पोचवावी.
कारण that is तो महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही इथे आलो. आणि इकडच्या ज्या आतमधल्या, म्हणजे तुम्ही जरी लाईफलाईन पंढरपूरमध्ये असेल तर आत्ताच मी मॅडम आणि सरांना सांगत होतो की तुमचे ऑपरेशन थिएटर अत्यंत अत्याधुनिक आहे, म्हणजे कुठल्याच प्रकारची त्रुटी नाही. पुण्या मुंबईच्या थिएटरला मारतील अशी ऑपरेशनची थिएटर आहेत, सुविधा उत्तम आहे, स्टाफ उत्तम आहे आणि उत्साह आहे. आणि आमच्याकडे टेक्नॉलॉजी, मग चांगली वास्तू आणि उत्तम टेक्नॉलॉजी याचं जर संगनमत झालं तर प्रत्येकाला फायदाच आहे ना.
महात्मा फुले योजनेच्या ज्या योजना आहेत, त्या योजनेच्या जी काय रक्कम आहे तेवढ्या ह्याच्यामध्ये हे ऑपरेशन होतं आहे का म्हणजे
तेच करण्याकरता आम्ही हे करतो आहे. काही गोष्टी, सगळ्याच गोष्टी त्याच्यातनं घडत नसतात, कारण महात्मा फुले योजनेमध्ये एक विशिष्ट रक्कम दिली जाते. आता कॅन्सरचं जर ऑपरेशन असेल तर चाळीस आणि पन्नास हजारात, म्हणजे तुम्ही समजायला पाहिजे आज एक एक औषध पाच पाच हजाराचं, म्हणजे लोकांची अपेक्षा काय असते की पन्नास हजारात एवढं मोठं कॅन्सरचं ऑपरेशन व्हावं. पण कॅन्सरचं ऑपरेशन महात्मा फुले कधी काही वेळेला थोडेसे पैसे खिशातनं खर्च करायची तयारी दाखवायला पाहिजे, कारण शेवटी हे आपल्या जीवाशी निगडीत आहे. कारण हर्निया आणि अपेंडिक्सचं ऑपरेशन नाही, त्यांचं आयुष्य आणि त्यांचा रोजगार त्याच्यावर डिपेंडेंट आहे. तर आपण आपल्यावर पन्नास साठ हजार अजून ॲडिशनल पैसे खर्च केले तर काही फरक नाही पडत, आहे की नाही? कारण पुढचं आयुष्य ते मिळवण्याकरताच आहे. नाही केले तर कुठल्या तरी मग छोट्या कुठल्या तरी नॉन एक्सपर्टकडनं ऑपरेशन करायचं, तीन महिन्यात कॅन्सर यायचा आणि मग हाताला डोकं डोक्याला हात लावून बसायचं, ची गरज नाही. लोकां आम्ही काही योजनेत जितकं बसवता येईल तितकं करतो, पण काही गोष्टी की जोडाजोडी करणारं स्टेपलरचं मशीन हे योजनेतनं मिळत नाही, त्याची कॉस्ट पन्नास हजार रुपये. मग संडासची जागा वाचवायची असेल तर ते मशीन वापरायला लागेल, नाही तर मग आयुष्यभराची पिशवी घेऊन हिंडायला लागते. सो टेक्नॉलॉजीनी सगळं नॉर्मल करू शकतं, पण टेक्नॉलॉजीचा थोडा खर्च करायची पण तयारी माणसाने दाखवायला पाहिजे. तसं पण योजनेत करावं, इथे येऊन करावं, हा त्याच्या मागचा हेतू तोच आहे. आज थायरॉईडचं ऑपरेशन पुण्यात करायला गेलं आणि दुर्बिणीद्वारे करायला गेला तर दोन लाखाच्या खाली पुण्यातल्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये घडत नाही. गर्भाशयाच्या पिशवीचं जे साडेतीन किलो वजनाची पिशवी आहे, मॅडम स्वतः गायनेकॉलॉजिस्ट आहेत, त्याही सांगतात पुण्या मुंबईला तीन लाखाखाली घडत नाही. आज झालं नाही इथे, मग आता या बाई आली असती का पुण्याला, मग ओपन सर्जरी केली असती. सो एवढं मोठं आहे, दाखवतील तुम्हाला, एवढा काढणार, एवढा नारळाहून मोठा गोळा दुर्बिणीद्वारे केला. सो जो हेतू आहे तो चांगला हेतू आहे, पैसे मिळवणे हा हेतू नाही, पण लॉसमध्ये जाऊन खिशातनं पैसे घालून डॉक्टर दुसऱ्याचं ऑपरेशन नाही करू शकत. जे काय आहे ते मिनिमम खर्चात आम्ही इथे करू.
लाईफलाईनमध्ये आता सगळी व्यवस्था झालेली आहे कुठल्या.
सगळी व्यवस्था झालेली आहे, वास्तू उत्तम आहे, व्यवस्था उत्तम आहे. फक्त प्रश्न होता की आता टेक्नॉलॉजी आणणारा सर्जन पाहिजे.
जसा पुण्या मुंबईत आम्ही बिझी होतो तसं आम्हाला मग इतर लोकांकडे बघा, कारण आमचंही दिवसाला दहा दहा ऑपरेशन असतं. पण हे खूप दिवसाचं माझं स्वप्न होतं. त्या दृष्टिकोनातून पहिलं सेंटर आम्ही रत्नागिरीत काढलं, आता दुसरं पंढरपूरमध्ये काढलं आणि सगळं इथे उपलब्ध आहे. मग काय गरज आहे काही काय, आम्ही येणार आता इथे.
सर, मागील काही वर्षामध्ये कॅन्सर रुग्णांची, निरनिराळ्या प्रकारचे कॅन्सर उद्भवणाऱ्या रुग्णांची संख्या खूप मोठ्या संख्येने वाढत आहे आणि अशा वेळी जे रोबोटिक सर्जरी किंवा जे आधुनिक तंत्रज्ञान तुम्ही उपयोगात आणताय, तर यात कुठल्या कुठल्या प्रकारच्या कॅन्सरवर उपचार होऊ शकेल या सर्जरीच्या माध्यमातून?
ब्रेनचा कॅन्सर सोडून सगळी ऑपरेशन मी करतो. तुम्हाला खोटं वाटेल पण स्तनाचं ऑपरेशन, ब्रेस्ट कॅन्सरचं ऑपरेशन हे पण दुर्बिणीद्वारे केलं जातं. तोंडाचे सगळे कॅन्सर आहेत ते मानेतल्या गाठी दुर्बिणीद्वारे केले जातात. अन्ननलिकेचा कॅन्सर, फुफ्फुसाचा कॅन्सर, जठराचा कॅन्सर, स्वादुपिंडाचा कॅन्सर, तुम्ही जे कॅन्सर सांगतील दुर्बिणीद्वारे करण्याचा आणि ओपन सर्जरी करण्याच्या मागचे फिलॉसॉफी सेमच आहे. आतमध्ये, खोलीच्या आतमध्ये जाण्याचा मार्ग आपण बदलतो. खोलीमध्ये शिरायचं तर दरवाजा उघडून पण शिरू शकतो किंवा खोलीतल्या वस्तू दरवाजात जे की होल आहे, जे आतमधलं होल आहे त्याच्यातनं पण आपण शस्त्र घालून करू शकतो. सो आतमधलं शस्त्रक्रिया सेम राहते. सो कुठलंही ऑपरेशन कॅन्सरचं वरपासून खालपर्यंत तुम्ही घ्या, सगळ्याची ऑपरेशन दुर्बिणीद्वारे केले जाते.
सर, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी तुम्ही ल- शनिवार रविवारी लाईफलाईन हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पंढरपूर या इथं सर्जरीसाठी उपलब्ध असणार आहेत.
शनिवार रविवार
तर या भाग भागातील किंवा या लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये आज चार पाच जिल्ह्यातून लोक उपचारासाठी येतात, तर त्यांना आव्हान करताना कुठल्या उपचारासाठी यावं अशा पद्धतीचं आव्हान?
सर्व प्रकारच्या ज्यांना शस्त्रक्रिया लागते आहे, फार अगदी हर्निया असू दे, थायरॉइड असू दे, पित्ताशयाच्या पिशवीचं असू दे, आणि सर्व प्रकारच्या कॅन्सरच्या शस्त्रक्रिया, सर्व प्रकारच्या मेंदूच्या सोडून सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये केल्या जातील. कारण इथे I C U आहे, सी टी स्कॅन आहे, सोनॉलॉजी आहे आणि ऑपरेशन थिएटर अत्याधुनिक आहे. एवढंच गरज लागली तर उत्तम कार्डिओलॉजिस्ट आणि न्यूरोसर्जन पण उपलब्ध आहे. मग आम्हाला अजून काय पाहिजे? आणि आमची टीम
कॅन्सर म्हणलं तर की पेशंट कॅन्सरचा असेल तर ती कॅन्सर झाला म्हणलं तर मग म्हणजे पेशंट गार होतो.
कुठल्या स्टेपला आल्यानंतर ते
हां.
पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये ऑपरेशन्स केली जातात, तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजमध्ये किमोथेरपीची औषध दिली जातात.
इलाज होतो.
सो जी काय औषधं आपण देतो ती औषधं आपण त्याचा आम्ही, मी स्वतः कॅन्सर सर्जन असल्यामुळे औषधाचं रेजिम आम्ही इथे लिहून देऊ आणि इकडेच डॉक्टर देते. त्याला डोकं नाही लागत, त्याला कसं सलाईनमधूनच इंजेक्शन द्यायला लागतं. रेडिएशन फक्त इथे उपलब्ध नाही, पण कालांतराने जर आपला रिस्पॉन्स चांगला आला, उत्तम आला, तर जसं आम्ही जळगावमध्ये पण आमचं एक रेडिएशनचं मशीन आहे, सो तसं रेडिएशनचं मशीन आपण इथे टाकू शकतो. पण आत्ता एकदम मोठी उडी घेण्याची मार्ग नाही. आत्ता जिल्ह्यामध्ये सगळ्यांना अशा टाईपची शस्त्रक्रिया उपलब्ध व्हावी या केवळ नितळ हेतूने मी इथे येतो आहे आणि देशमुख सरांनी पण त्याच हेतूने केलेला आहे. सो याचा फायदा प्रत्येकाने घ्यावा. मी बारा वर्ष इनामदारांकडे येत होतो, जिथे माझी आणि देशमुख सरांची ओळख झाली. सर पण तिथे कामाला होते, मी तिथे यायचो अकलूजला. पण आता आम्ही इथे येणार आहोत, तर सगळीकडचे पेशंट इथे येऊ शकतात.
Okay, thank you sir.
Okay okay चलो सर, ह्या रोबोटिक अत्याधुनिक शस्त्रक्रियेच्या माध्यमातून देशातील, राज्यातील अनेक ना सेलिब्रिटीजवर, नामवंत व्यक्तींवर तुम्ही यशस्वी उपचार केल्याचे एक म्हटलं जात आहे, तशा पद्धतीची ख्याती आहे तुमची.
चला,
काय सांगाल याबाबत?
अनेक लोक येतात, अनेक लोकांची आम्ही शस्त्रक्रिया केली आहे. म्हणजे अगदी मायावतीची बहीण आहे, सो त्यांचंही आम्ही ऑपरेशन दोन हजार सतरामध्ये केलं होतं, ज्याला गर्भाशयाच्या पिशवीचा कॅन्सर होता, मुंबई दिल्लीला जाऊन केलं होतं. अनेक ब्युरोक्रॅट्स, I S officer आहेत, त्यांची मी शस्त्रक्रिया केली. पुण्यातल्या ऑलमोस्ट जे कोणी आमदार आहेत त्यांच्या नातेवाईकांची आम्ही ऑपरेशन्स केलेली आहेत. तुम्हाला आता ते डॉक्टर आमदार नाही आहेत, शिर्डीचे खूप मोठे आमदार होते ससाणे म्हणून, त्यांचंही मी जे शिर्डी संस्थेचे म्हणजे शिर्डीतली अख्खं संस्थान त्यांच्या, त्यांना मोठ्या आतड्याचा कॅन्सर होता. गुणवंत सरोदे हे पाच वेळाला तुम्ही आत्ता बघायला गेलात तर गुणवंत सरोदे खूप मोठे मेंबर ऑफ पार्लमेंट होते, ते सावद्याचे होते त्याचे. तर त्यांचं आम्ही ऑपरेशन केलं तर त्यांना आधी पित्ताशयाचा कॅन्सर झाला, मग मोठ्या आतड्याचा कॅन्सर झाला, त्याच्यानंतर त्यांना मूत्राशयाचा कॅन्सर झाला. सगळ्यांचे ऑपरेशन मी केले. इतके वर्ष राहून ते जगले, उत्तमपणे जगले. नंतर ऑपरेशन केलेलं आहे. आणि स्पोर्ट्स पर्सनॅलिटी किंवा सिनेमातले पण. आणि तुम्हाला एक अजून माहिती म्हणजे श्वास नावाचा सिनेमा जो दादासाहेब फाळके अवॉर्ड ज्याला मिळाला, तो पूर्णपणे माझ्या स्वतःच्या स्क्रिप्टवर, स्वतःच्या सत्यकथेवर आधारित आहे. परत जाऊन बघा, डॉक्टर शैलेश पुणतांबेकरांच्या सत्यकथेवर आणि सत्य घटनेवर आधारित श्वास नावाचा सिनेमा जो पंधरा वर्षानंतर मराठीत आला आणि ऑस्करला नॉमिनेट झाला.
Yes.
ही पूर्ण माझी स्टोरी होती, मला आलेला अनुभव होता, त्याच्यावर मी लेख लिहिला होता की मला माझ्या शिक्षणाची जेव्हा लाज वाटते, आंधळ्या मुलाच्या बाबतीत डॉक्टरनी कसं वागायचं त्या बाबतीतला तो तो पूर्ण सिनेमा हा माझ्या घरात आणि माझ्या कन्सल्टिंगमध्ये शूट झाला आहे.
Yes.
चार लाख अशा स्थितीत तो शूट झाला आणि तो कुठल्या कुठे पोहोचला आहे.